नरेंद्र मोदी हे देशाचे पहिले असे पंतप्रधान आहेत ज्यांना मतं द्यायची गरज नाही. ते स्वतःहून मतं घेऊन जातात, कारण निवडणूक आयुक्त हा भाजपचा चमचा आहे. त्यामुळं फक्त एकदा तुकाराम मुंढेंना निवडणूक आयोगाचा मुख्य आयुक्त बनवा. मोदी फडणवीसांना तर थंडी तापच येईल. निर्मला सीतारामन यांचे पती म्हणाले की मोदींनी जर वोट चोरी नसती केली तर इंडिया आघाडीला तीनशे सोळा जागा मिळाल्या असत्या. निखिल वागळे यांनी निवडणूक आयोगाची बिनपाण्याने कशी धुलाई केली ते बघा.
पण कालची पत्रकार परिषद ही निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे का, सत्ताधारी भाजपची पत्रकार परिषद आहे, असं असा प्रश्न उपस्थित व्हावा. योगेंद्र यादव काल असं म्हणाले की ही मी पाहिलेली निवडणूक आयोगाची सगळ्यात लाजीरवाणी पत्रकार परिषद आहे. त्यांचा शब्द असा होता हिंदीमध्ये, सबसे शर्मनाक प्रेस कॉन्फरन्स है ये. खरं तर निवडणूक आयोग हा निष्पक्ष असायला हवा, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे. अलीकडच्या काळामध्ये निवडणूक आयोग हा केवळ सत्ताधारी पक्षाचा गुलाम आहे असं चित्र जनतेमध्ये जात आहे. त्याचं काय करायचं? निवडणूक आयुक्तांना हा प्रश्न कुणीतरी विचारायला पाहिजे होता, पण तो विचारला नाही. अर्थात जे प्रश्न विचारले अडचणीचे होते, भारतीय जनता पक्षाबाबतच्या प्रश्नांना त्यांनी उत्तर दिली नाहीत. राहुल गांधींवर मात्र ते टीका करत राहिले. असो, आपण सुरुवात करूया. काय उत्तर दिली निवडणूक आयुक्तांनी ते तपासण्याचा प्रयत्न करूया. आणि ही प्रेस कॉन्फरन्स किती बोगस, उथळ होती हे तुमच्या लक्षात येईल. सीसीटीव्ही फुटेज दिल्यामुळे ज्या आमच्या आया बहिणी आहेत त्यांच्या खाजगीपणावर, त्यांच्या प्रायव्हसीवर अतिक्रमण होईल असंही ते म्हणाले. कसं अतिक्रमण होईल? म्हणजे निवडणुकीच्या लाईनीमध्ये या सगळ्या महिला उभ्या असतात, त्यांचं व्हिडिओ फुटेज दाखवलं जातं वेगवेगळ्या टीव्ही टेलिव्हिजन चॅनेलवर. त्यामुळे जर प्रायव्हसीवर अतिक्रमण होत नाही तर इलेक्शन कमिशनने हे फुटेज दिल्यामुळे प्रायव्हसीवर अतिक्रमण कसं होईल? राहुल गांधी सीसीटीव्ही फुटेज मागतायत याचा अर्थ ते तुमच्या बेडरूम मधलं फुटेज मागत नाहीयेत, ते तुमच्या बाथरूम मधलं फुटेज मागत नाहीयेत किंवा तुमच्या खाजगी व्यवहाराचं फुटेज मागत नाहीयेत, मतदान करतानाचं फुटेज मागतायत हे लक्षात घ्या. तर मला असं वाटतं विरोधी पक्षांनी मुख्य निवडणूक आयुक्त खोटे बोलले म्हणून त्यांच्यावर खटला भरायला हवा आणि त्यांचा राजीनामा मागायला हवा. याचं कारण इतकं धादांत खोटं मुख्य निवडणूक आयुक्त कसं बोलू शकतात? हा एक मुद्दा. म्हणजे थापा मारायच्या, नुसत्या थापा मारायच्या.
तुम्हाला मशीन रिडेबल याद्या देण्या द्यायच्या नाहीत याचं कारण त्या याद्यामधले घोळ बाहेर येतील ही भीती वाटते. राहुल गांधींना किंवा विरोधी पक्षांना अशा प्रकारे मशीन रिडेबल याद्या द्यायच्या नाहीत, सीसीटीव्ही फुटेज द्यायचं नाही, कारण निवडणूक याद्यातले घोळ बाहेर येतील. जसे ते महादेवपुरातले राहुल गांधींनी बाहेर आणले तसे अख्ख्या देशभरातले बाहेर येतील, म्हणून निवडणूक आयोग हाही लपवाछपवी करतोय अशी शंका घ्यायला जागा आहे, हे लक्षात घ्या. राहुल गांधींनी महादेवपुरामध्ये डुप्लिकेट वोटर्स आहेत, म्हणजे एकाच वोटरचं नाव दोन दोन वेळा तीन तीन वेळा आहे असाही आरोप केला होता. निवडणूक आयोगाने, निवडणूक आयुक्तांनी, मुख्य निवडणूक आयुक्तांनी काय स्पष्टीकरण दिलं ते ऐकल्यावर हसावं की रडावं हे कळेना. ते असं म्हणाले, मतदार याद्या आणि मतदान यामध्ये फरक असतो हे लक्षात घ्या. जरी एखाद्याचं नाव मतदार यादीमध्ये दोन दोनदा चार चारदा असलं तरी तो माणूस काय जाऊन चारदा मतदान करू शकत नाही, तो एकदाच मतदान करतो. मुख्य निवडणूक आयुक्तांनी एका गंभीर प्रश्नाकडे लक्ष नाही दिलं, बोगस मतदानाकडे. तो माणूस एकदा मतदान करेल, पण त्याचं नाव जर चार वेळा असेल किंवा तीन वेळा असेल तर इतर दोन तीन वेळेला त्याच्या नावाने दुसरा वोटिंग कशावरून करणार नाही, याची काय खात्री आहे निवडणूक आयोगाला? याचं कोणतंही स्पष्टीकरण मिळणार मिळालं नाही. पण मतदार यादीत डुप्लिकेट नावं असण्याचं समर्थन निवडणूक आयुक्त करतात याचं भयंकर आश्चर्य वाटलं, कारण अशा प्रकारचं समर्थन कोणत्याही निवडणूक आयुक्ताने आजपर्यंत केलं नव्हतं. मतदार यादीत एखाद्या व्यक्तीचं नाव दोनदा असणं, तीनदा असणं ही चूक आहे, त्यात सुधारण्याची गरज आहे असं आजपर्यंत निवडणूक आयोग मानत होता. पण आता यादीमध्ये जर डुप्लिकेट नाव असेल तरी सुद्धा चालेल, तो माणूस काय दुसऱ्यांदा मतदान करणार आहे का वगैरे असा युक्तिवाद या ज्ञानेंद्र कुमारांनी केला. किती ज्ञानी आहेत ते आपण बघू शकता. घराचा पत्ता राहुल गांधींनी दाखवलं होतं, अनेक घरांवर घर नंबर झिरो असा आहे, घर नंबर शून्य असा आहे. यावर स्पष्टीकरण काय दिलं निवडणूक आयुक्तांनी की अनेक पंचायतीमध्ये, अनेक नगरपालिकांमध्ये घराला नंबरच दिलेले नसतात. हे मेट्रो शहर आहे, त्यामुळे इथल्या एखाद्या घराला नंबर नसणं हे संभवत नाही. बंगलोर महानगरपालिकेने सर्व घरांना नंबर दिलेला आहे, तिथे जर एखाद्या घराचा नंबर झिरो असेल तर ते संशयास्पद आहे. आमचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञान देत आहेत की एखाद्या घराचा नंबर झिरो आहे याचा अर्थ त्याला पालिकेने नंबर दिलेला नाही किंवा पंचायतीने नंबर दिलेला नाही किंवा त्या माणसाकडे घर नाही.
काही माणसं जी बेघर आहेत, जी गरीब आहेत, जी अगदीच पुलाखाली राहतात किंवा सार्वजनिक ठिकाणी राहतात, अशी माणसं सुद्धा मतदार असतात, त्यांची सुद्धा आम्ही काळजी करतो, असं हे मुख्य निवडणूक आयुक्त सांगत होते. डोक्याला हात लावायची पाळी आली होती. याचं कारण पत्ता चुकीचा आहे हे मान्य करणं त्यांना शक्य झालं नाही, त्यामुळे अशी ती हास्याचं समर्थन ते देत होते. पण हे जे आहेत मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेंद्र कुमार, हे अमित शहांचे आणि मोदींचे गुलाम आहेत. हे मुख्य निवडणूक आयुक्त होण्याआधी आधी अमित शहांच्या गृह खात्यात होते. दोन हजार वीस ते दोन हजार बावीस अमित शहांचेच सहाय्यक होते, सचिव होते ते अर्थातच. त्यानंतर ते सहकार खात्यात आले, तिथेही अमित शहाच मंत्री होते. आणि त्यानंतर जेव्हा मोदींनी मुख्य निवडणूक आयुक्ताचा नियम बदलला आणि त्या समितीतून चीफ जस्टिसना बाहेर काढलं आणि स्वतः मोदी, अमित शहा आणि विरोधी पक्षनेता अशी समिती केली, तेव्हा या ज्ञानेंद्र कुमार यांची नेमणूक झालेली आहे. लक्षात घ्या, म्हणजे ज्ञानेंद्र कुमार दुसरं काही बोलूच शकत नाहीत, कारण ते मोदी आणि शहांचे गुलाम आहेत. खरं तर हा माणूस मुख्य निवडणूक आयुक्त पदावरच राहायला नको. पण आता असं आहे की घटनात्मक संस्था ज्या आहेत त्या सत्ताधाऱ्यांच्या गुलाम झालेल्या आहेत. देशातल्या विरोधी पक्षांनी मुख्य निवडणूक आयुक्तांविरुद्ध स्वतंत्र भारतातला पहिला महाभियोग चालवण्याचा निर्णय घेण्याच्या दिशेने विरोधकांची पावलं पडत आहेत. महाभियोग म्हणजे इम्पीचमेंट प्रोसिडिंग्स. अशा प्रकारचं इम्पीचमेंट किंवा अशा प्रकारचा खटला घटनात्मक संस्थेच्या प्रमुखाविरुद्ध होऊ शकतो किंवा हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांविरुद्ध गैरव्यवहाराचे, भ्रष्टाचाराचे आरोप असतील तर होऊ शकतो. मुद्दा असा आहे की जर अशा प्रकारचा महाभियोग किंवा इम्पीचमेंट प्रोसिडिंग ज्ञानेंद्र कुमार यांच्या विरुद्ध आलं, मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेंद्र ज्ञानेंद्र कुमार यांच्या विरुद्ध आलं, तर ही स्वतंत्र भारतातली पहिलीच अशी घटना असेल की निवडणूक आयुक्ताविरुद्ध महाभियोग आणण्यात आलेला आहे. अशा प्रकारचं इम्पीचमेंट प्रोसिडिंग मुख्य निवडणूक आयुक्ताविरुद्ध आणलं तर काय होईल? आज संसदेमध्ये काय परिस्थिती आहे लक्षात घ्या. आज लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये दोन्ही ठिकाणी नरेंद्र मोदी आणि एनडीएला बहुमत आहे. नरेंद्र मोदी यांच्या सरकारला आणि एनडीएला बहुमत आहे. दोन्ही ठिकाणी विरोधकांचं बहुमत नाही. विरोधकांना पन्नास खासदार सहजी मिळतील. पन्नास खासदार सह्या करून अशा प्रकारचा महाभियोगाचा ठराव लोकसभेत आणू शकतात किंवा राज्यसभेत आणू शकतात. तेवढे खासदार इंडिया आघाडीकडे, विरोधकांकडे निश्चितपणे आहेत.
पण महाभियोग बहुमताच्या जोरावर यशस्वी होऊ शकतो. महाभियोगाला लागणारं बहुमत हे विरोधकांकडे नाही, ही वस्तुस्थिती आहे. लोकसभेमध्ये चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी जर भूमिका बदलली आणि इंडिया आघाडीच्या बाजूने महाभियोगाला पाठिंबा देण्याचं ठरवलं तरच महाभियोग यशस्वी होऊ शकतो, बहुमत विरोधकांच्या बाजूला येऊ शकतं.